जसं तुम्ही एक एकत्रित सभेचा मुद्दा काढला, त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी
वचननामा द्यायचा का, कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.
सर, एकवीस निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय, राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेवर दबाव टाकला जातो असं म्हटलं.
राजकारणासाठी वापर होतोय न्यायालयाचा.
त्यांनी अधिक अधिक स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल.
सर, मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुलाकात की है, उन्होंने कहा वो समर्थन देने के लिए तैयार है. क्या आपने उनसे आज की बैठक के दौरान अपील की थी?
जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूं, वही अपील मैंने उनको कही की और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिंदुत्व और bjp का हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया. जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारा हमारी जो नीति है, हिंदुत्व है, उनको मंजूर है. हम हम देशद्रोहियों के खिलाफ है.
मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए वर्षा गायकवाड़ जो है वो काफी
तो विषय संपलेला आहे. नाही, वो मुद्दा खत्म हो गया.
परंतु साहेब, सांगली सांगली सांगलीमध्ये आता विशाल पाटील जे आहेत ते बंडखोरी करून अपक्ष उभं राहत आहेत, त्याचा तुम्ही काही
बघा, प्रत्येक प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्याघेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात. जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली, ramtek ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट, चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली. अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो, अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली. आम्ही का दिली? कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे. तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात, ठीक आहे, आमचे कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले, सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले, राष्ट्रवादीचे कामाला लागले, काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत. एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात.
पण याचा परिणाम
ठीक आहे,
चला.
पाऊस आणि दुष्काळ आहे, मात्र सर्व पक्षीय नेते हे प्रचारात व्यस्त आहेत, राजकीय मुद्दे पुढे येतात, मात्र कोणी बांधावर जात नाही किंवा शेतकऱ्यांचे हाल सुचत नाही. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे.
हो, तिथले अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक आहेत ते तर नेहमी जातातच, त्याच्याप्रमाणे आजही गेलेले आहेत. मुळामध्ये इतर वेळेला पंतप्रधान जे प्रचाराला येतात, अमित शहा काल तिकडे येऊन आम्ही पक्ष फोडला नाही बिडला नाही बोलण्यापेक्षा जर ते त्यांना भेटायला गेले असते तर लोकांना अधिक बरं वाटलं असतं. ठीक है, चलो.
प्रधानमंत्री ने कहा है इलेक्टोरल बॉन्ड को लेकर सबको पछतावा होगा अपोजिशन.
बिल्कुल सबको पछतावा होगा, क्योंकि इनकी जो इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें समझ में आई नहीं थी, अब समझ में आ गई तो आज ही पछतावा हुआ है कि इनके साथ हम कैसे रहे इतने साल.
यूनिफॉर्म सिविल कोड पे bjp का मैनिफेस्टो है.
आणि आता घेणार आहोत विविध क्षेत्रातील.